या राज्यामध्ये एकूणच आत्ताची राजकीय सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती जी काही निर्माण झाली त्यामुळेच गुन्हेगारांना अभय असल्यासारखं वाटतं. मग ते अनेक घटना आहे. एकीकडे आम्ही एखादी शब्द सिंगल एकच एक एकेरी भाषेत उल्लेख केला म्हणून आपल्याकडे एकीकडे माझ्या याला काही भाजपच्या लोकांनी आंदोलन केलं आणि दुसरीकडे मात्र तो सोलापूरकर, तो कोरटकर, तो छिंदम याचा साधा निषेधाचा फलकही यांच्या हातात दिसला नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे, छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्यांना अभय द्यायचा, कारण तो आपल्या कुळातील आहे म्हणून, आपल्या पक्षाचा आहे म्हणून, आपल्या आर एस एसचा आहे म्हणून जर अशा पद्धतीनं महाराजांची बदनामी करण्याला अभय द्यायचं, त्यांच्या तोंडातून त्यांची तोंड का शिवली गेली, का निषेध केला गेला नाही? आणि काही उपटसूम माझ्या माझ्यावर हे करून मी काही वाईट बोललेलो नव्हतो, मला त्यावर अजून बोलायचं नाही, माझं वाक्य स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामध्ये मात्र हे रस्त्यावर उतरतात. किती बेईमान विचारांची ही माणसं आहेत आणि यांच्यामध्ये खुनामध्ये किती बेईमानी भरलेली आहे. मग तो शिवाजी महाराजांच्या मृत्यूपासून तर संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा इतिहास पाहिला तर हे जे हे जी बेईमानी आहे, ही बेईमानी महाराजांना सातत्यानं अपमान करणारी जी काही विचार आहे तो विचार या राज्यामध्ये पुसण्याचं काम devendra fadnavis करतील का, हा त्यांना आमचा प्रश्न आहे.